गलाईबांधवांच्या दिल्लीतील महामेळाव्याचे खासदार आमदारांना निमंत्रण. राष्ट्रीय अध्यक्ष अनिलशेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं घेतली भेट. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष अनिलशेठ पाटील, राष्ट्रीय महासचिव शंकर शेठ पवार, गुजरात राज्याचे अध्यक्ष संपतराव माने, राष्ट्रीय संचालक नंदकुमार झंजे, पंजाब राज्याचे अध्यक्ष सचिन शेठ पाटील, संरक्षक काणीप शेठ, राष्ट्रीय संरक्षक बिहार पटनाचे उद्योजक विठ्ठल शेठ घोडके, बिहारचे उद्योजक लंकेश शेठ लुगडे, अमृतसरचे उद्योजक भीमराव शेठ सावंत यांनी सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर, शिवसेनेचे आमदार सुहास बाबर, राष्ट्रवादीचे आमदार रोहित आर आर पाटील आणि राष्ट्रवादीचे नेते माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांची भेट घेऊन दिनांक आठ मे रोजी दिल्लीत होणाऱ्या अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या महामेळाव्याचं निमंत्रण दिले. या भेटीदरम्यान खासदार विशाल पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, शिवसेनेचे आमदार सुहास बाबर आणि राष्ट्रवादीचे आमदार रोहित आर आर पाटील, राष्ट्रवादीचे नेते माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली असून त्यांनी निमंत्रण स्वीकारले असून त्यांनी या ऐतिहासिक महामेळाव्याला उपस्थित राहणार असल्याचं आश्वासन दिल्याची माहिती अखिल भारतीय मराठा व्यापारी असोसिएशन संस्थापक अध्यक्ष अनिलशेठ पाटील यांनी दिली आहे. देशभरातील सोन्या चांदीचे व्यापारी, गलाई बांधव, हॉलमार्क सेंटरचे व्यापारी, मेल्टिंगचे व्यापारी, टेस्टिंगचे व्यापारी, ज्वेलर्स व्यापारी, मॅन्युफॅक्चर व्यापारी या सर्व व्यापाऱ्यांचा इतिहासामध्ये पहिल्यांदाच दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर देशव्यापी सोह महामेळावा होत आहे. या मेळाव्यात सोन्या चांदीच्या व्यापारासाठी लागणाऱ्या machinery, carat meter machine, aqua machine, वजन काटे, शोल्डर मशीन, आधुनिक टेक्नॉलॉजीच्या नवीन उपकरण असलेल्या सर्व मशिनरींचे प्रदर्शन भरवले जाणार असल्याची माहिती संघटनेचे राष्ट्रीय महासचिव शंकरशेठ पवार यांनी दिली आहे. महामेळाव्याचं नियोजन युद्ध पातळीवर सुरू आहे. प्रत्येक राज्यात या महामेळाव्याच्या नियोजनासाठी बैठका सुरू आहेत. या बैठकांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असल्याचं राष्ट्रीय अध्यक्ष अनिलशेठ पाटील यांनी सांगितलंय.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.